तर लेपर्ड हा ज्या ठिकाणी होता तिथे भरपूर माणसांची गर्दी होती, त्याच्यामुळे तो स्ट्रेसमध्ये होता आणि त्या स्ट्रेसमध्ये आल्यानंतर त्यांची अटॅक करण्याची क्षमता ही वाढते. का तर ते घाबरलेले असतात आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी अटॅक करतात. ह्याच्यात महत्त्वाचा रोल ज्यांनी निभावला, जे फ्रंटलाईनला, म्हणजे आम्ही फ्रंटलाईनलाच होतो पण जस्ट आमचा रोल त्याच्यानंतरच आहे लागोपाठ. तर जेव्हा त्यांनी पकडलं जाळीत आणि त्यानंतर महत्त्वाचा विषय होता की तसंच त्याला पकडून ठेवणार आहात की त्याचं नियंत्रण कंट्रोलमध्ये आणणार आहोत. ह्या ठिकाणी मी जाऊन तिथे त्याला ॲनस्थिशिया दिली. तर ॲनस्थिशिया दिल्यानंतर मग जाळी जी मी पाहिलेलं आहे की जाळीच्या बिबट असा आहे तर जाळीच्या बाजून असे पायाने हात ठेवले जातात, जेणेकरून बिबटच्या अंगावर कुठल्याही प्रकारे प्रेशर पडू नये. आणि तिथे जे वजन त्याच्यावर देणारे होते ते कन्सर्न डिपार्टमेंटशी संलग्न कोणीच नव्हते, ते जाळीवरनं उडी मारून आले होते. आणि आमचं मुख्य काम होतं की भूल दिल्यानंतर, कारण अशा परिस्थितीत भूल देणे म्हणजे खूप सारे लोक टाळतात, कारण ऑलरेडी स्ट्रेस आहे आणि भूल दिल्यानंतर जीवितहानी होण्याची खूप शक्यता असते. सो आम्ही एकदम कॉन्सन्ट्रेशन त्याचं व्यवस्थित मेडिसिनचं बनवलं. <clears throat> याच्यामध्ये झायलाझिन केटामिन जे कॉमनली यूज केलं जातं हेच आम्ही यूज केलं, पण प्रमाण एकदम प्रपोर्शनेट ठेवलं. आणि त्यानंतर आम्ही भूल दिल्यानंतर सक्सेसफुल जेव्हा झाली ही भूल काय, तेव्हा मी निरोप दिला की भूल झालेला आहे, सर्वांनी सोडा. मग आता मग स्टाफने आमचे जे आहेत पुढे जे उभारले होते त्यांनी उचलून त्याला पिंजऱ्यामध्ये ठेवला. तिथून ते चिखलीपर्यंत जाण्या कसं आहे की एका सेफ ठिकाणी त्याला हलवणं खूप गरजेचं आहे. लोकांच्या गर्दीत परत त्याला काहीतरी त्रास होऊ शकतो. भूल काय करतं, भुलीत ऐकू येतं का? येतं. जसं की आपल्याला सर्जरी चालू आहे, आपल्याला कळतं आहे की काहीतरी चालू आहे, पण आपल्याला पेन होत नाही किंवा आपण काहीच हालचाल करू शकत नाहीत. तर तशा पद्धतीत त्याला करून तिथं घेऊन जाणे आणि लवकर तिची भूल उतरवणं गरजेचं असतं. नंतर भूल उतरवण्यासाठी योहिम्बिन यूज केलं जातं. त्याच्या वजनाच्या प्रमाणात जी भूल दिलेली असते त्याप्रमाणे आम्ही योग्य प्रपोर्शन करतो आणि देतो. आणि भुलीतून बाहेर आला, आपलं काम रेस्क्यू झालं, तो व्यवस्थित भुलीतून आला बाहेर.